सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज हायकोर्टानं असं सांगितलेलं आहे की मराठा ज्या रिक्रुटमेंट आहे त्या त्यांच्या आधी सगळ्या भरती ठीक आहे नॉर्मली ज्यावेळेस एखादा मुद्दा हायकोर्टासमोर असतो त्यावेळी माननीय उच्च न्यायालय अशाच प्रकारचा त्या ठिकाणी निर्देश देत असतो मागच्या काळातही ज्यावेळेस हायकोर्टाने आमचं मराठा आरक्षण हे <laughs> वैध ठरवलं होतं त्याही वेळी सुरुवातीला हायकोर्टाने अशाच प्रकारचा निर्देश दिला होता की ज्या काही भरती तुम्ही कराल त्या आमच्या अधीन राहून करा त्याच्यानंतर त्यांनी ज्यावेळेस आमचं आरक्षण वैध ठरवलं त्यावेळेस त्या भरती देखील वैध ठरवल्या होत्या त्यामुळे मला असं वाटतं की ही एक हायकोर्टाची प्रोसेस असते की एखाद्या मॅटर सबज्युडिस असताना जर तुम्हाला निर्णय करायचा असेल तर तो निर्णय कोर्टाच्या अधीन राहून करायचा अर्थात मी अजून काय हायकोर्टाचं पूर्ण काय म्हणणं आहे ते पूर्ण ऐकलेलं नाही पण तुम्ही जे सांगता त्याच्या आधारावर आणि माझा जो अनुभव आहे एक या क्षेत्रात काम करत असताना त्याच्या आधारावर मी तुम्हाला सांगतो जागा वाटप कधीपर्यंत जाहीर होईल सगळ्यांची प्रतीक्षा आहे कसं असेल फॉर्म्युला त्याची वाट बघा लवकरच तुम्हाला कळेल अधिकृतरित्या तुम्हाला आम्ही सांगू सुप्रिया सुळे आज म्हणाले अब्की बार गोळीबार सरकार गृह विभागावर अपयशाचा खापर फोडताना त्यांनी तुमच्याबद्दल असं मत व्यक्त केलं मी सुप्रिया त्यांना एवढंच विचारू इच्छितो की मावळचा गोळीबार झाला होता तेव्हा सरकार काय होतं किंवा ज्यावेळी दुर्दैवाने राज्यातल्या एकशे तेरा गोवारींचा पोलीस लाठीचार्जमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता तेव्हाचं सरकार काय होतं ठीक आहे सुप्रिया ताई सध्या मला असं वाटतं की एका विरोधी पक्षाच्या मोडमध्ये त्या ठिकाणी आहेत एमएचा रोज अशा स्टेटमेंट करतात फार गांभीर्याने घेण्याचं कारण नाही गडकरीजींचं नाव पहिल्या यादीत नसल्यामुळे उद्धव ठाकरे काय म्हणले की आम्ही आमच्या पक्षात घेतो त्यांना मंत्रीपद देतो त्यांनी अहंकाराला लात मारून ज्या पक्षाचा बँडबाजा वाजला आहे त्या पक्षाच्या अध्यक्षांनी गडकरीजींसारख्या राष्ट्रीय नेत्यांना ही ऑफर देणं म्हणजे एखाद्या गल्लीतल्या व्यक्तीने मी आता तुम्हाला अमेरिकेचा राष्ट्रपती बनवतो तुम्ही माझ्याकडे या असं सांगण्यासारखं खर आहे खरं म्हणजे माननीय गडकरी साहेब हे आमचे मोठे नेते आहेत महाराष्ट्राचा जेव्हा नंबर येईल ते महाराष्ट्रातनं नागपूरमधनं ना लढताल ज्यावेळेस पहिली यादी झाली त्यावेळी महाराष्ट्रात आमची जी महायुती आहे त्याचा निर्णय झालेला नसल्यामुळे महाराष्ट्रांच्या जागांवर त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली नाही महायुतीचा निर्णय करून महाराष्ट्राच्या जागांवर जेव्हा चर्चा होईल तर सगळ्यात पहिल्यांदा ना नितीनजींचं नाव येईल त्यामुळे मला असं वाटतं की हे जे काही या ठिकाणी स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न उद्धवजी जे करतायत त्यांचं हसं होत आहे आपल्या भागातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा